तुमच्या घरातील तुळशीचे रोप वारंवार सुकते आहे का? यामागे फक्त पाण्याची कमतरता नसते, तर असतो तुमच्या घरावर येणारा मोठ्या अशुभ संकटाचा संकेत. तुळशीला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. ती घराला नकारात्मकतेपासून वाचवते आणि येणाऱ्या संकटाची सूचना देते. संकेत 1, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. जर घरात नकारात्मक ऊर्जा खूप वाढली, तर ती ऊर्जा सर्वात आधी तुळशीला शोषून घेते. त्यामुळे तुळस हळूहळू सुकू लागते. संकेत 2, पितृदोष. वास्तुशास्त्रानुसार घरात पितृदोष असल्यास किंवा कुटुंबातील सदस्यांवर मोठा संकट येणार असल्यास तुळस आधीच सुकते. संकेत 3, लक्ष्मीचा निर्गम. तुळस सुकणे म्हणजे तुमच्या घरातून धन आणि समृद्धीची देवता माता लक्ष्मी यांचा वास कमी होत आहे असा थेट संकेत असतो. जर तुळस सुकली तर ती लगेच बदला आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. तुमची तुळस कधी सुकली होती का? कमेंटमध्ये सांगा. फॉलो करा आणि हे रहस्य इतरांनाही सांगा. लाईक.